बालविवाहासारख्या गंभीर सामाजिक प्रश्नाला रोखण्यासाठी अकोल्यातील ॲसेस टू जस्टिस प्रकल्प आणि बालकल्याण समितीने एक महत्त्वाची कारवाई केली आहे. अल्पवयीन मुलीचा विवाह रोखण्यात यश आलं असून संबंधितावर समुपदेशन करून कायदेशीर हमी घेतली आहे. बालविवाहाचा विळखा अजूनही ग्रामीण भागात पूर्णतः संपलेला नाही, पण अकोल्यातील एका अत्यंत संवेदनशील प्रकरणात बालकल्याण यंत्रणांनी सतर्कतेने काम करत 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा BalvivahThambavla आहे. ही घटना अकोल्यातील बाळापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात घडली. ॲसेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola यांना गोपनीय माहिती मिळाली की 16 मे 2025 रोजी एका 25 वर्षीय पुरुषासोबत अल्पवयीन मुलीचे लग्न तिच्या राहत्या घरी पार पडणार आहे. त्यांच्या सूचनेवरून ग्राम बाल संरक्षण समिती व ग्रामपंचायत अधिकारी 15 मे रोजी सकाळी मुलीच्या घरी गेले आणि पालकांना समजावून घेऊन लग्न न करण्याबाबत हमीपत्र घेतलं. मात्र दुपारी बालकल्याण समितीच्या अध्यक्षा अनिता गुरव, जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे आणि त्यांच्या टीमने पुन्हा पाहणी केली असता लग्नाची तयारी सुरू असल्याचे आढळले. पाहुणे जमले होते, हळदीचा कार्यक्रम सुरू होता, महिलांमध्ये पारंपरिक बांगड्या भरल्या जात होत्या. तेव्हा बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 आणि अल्पवयात विवाहाचे शारीरिक, मानसिक, शैक्षणिक दुष्परिणाम याविषयी समजावून सांगण्यात आले. शेवटी संपूर्ण परिवार आणि नातेवाईकांचे समुपदेशन करून बालविवाह थांबविण्यात आला. बालिका आणि संबंधितांना बालकल्याण समिती अकोला येथे हजर करण्यात आले. दोन्ही कुटुंबांकडून 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत विवाह न करण्याची हमी लेखी स्वरूपात घेतली गेली. या कारवाईमध्ये ग्रामसचिव, सरपंच, महिला व बालविकास अधिकारी, बाल संरक्षण अधिकारी तसेच ॲसेस टू जस्टिस प्रकल्पातील टीमचे महत्त्वाचे योगदान राहिले. ही कारवाई फक्त प्रकरण थांबविण्यापुरती मर्यादित नाही, तर समाजाला जागं करणारा ठोस संदेश देखील आहे. बालविवाह रोखा, भविष्य घडवा.